झालं म्हणून.
आठवणी.
हा. बापरे, किती गरमी आहे बाहेर, ऊन बापरे. आणि तू मस्त एसी मध्ये बसून आहे शांतपणे. तुला जे काम सांगितलं होतं मी ते तुला केलं का तू?
कसलं काम?
बापरे, तुला आठवत पण नाही का ग? थकली बाबा मी.
बस दोन मिनिटं.
बस.
पाणी वगैरे
विचारावं लागते का पाणी वगैरे?
पाहिजे?
मग आणू का?
येत आहे, येत आहे, पाणी येत आहे.
बरं. अरे मी मला पण विसर पडला होता एकदम. आता किती दिवस राहिले आपल्या त्या कार्यक्रमाला?
अच्छा, हा, तू मगाशी म्हणली की आपल्याला ठरवायचं आहे महालक्ष्मीसाठी.
मेन आपला वर्षातला हा ठरवायचा आहे म्हटलं मी. मी आता मार्केटला गेली तर मला एकदम त्या मूर्त्या वगैरे दिसल्या महालक्ष्मींच्या ना, तर मला एकदम अरे म्हटलं आपण पण तर काही ठरवलं नाही यावर्षी काय करायचं कसं करायचं वगैरे. तर तुला काही सुचत आहे का?
तुम्हाला काय सुचतंय? अंदाजे किती वर्ष झाले असतील आपल्याला महालक्ष्मींना?
आता पंचेचाळीस मागच्या वर्षी, आता हे छेचाळीस वर्ष आहे आपलं महालक्ष्मींचं.
ओके.
म्हणजे पन्नाशीला फक्त चार वर्ष बाकी.
चारच वर्ष बाकी. पण
आणि तेव्हा आम्ही काय म्हणजे काय करणार आणि कशा प्रकारचे ते पण आम्हाला सुचवा तुम्ही, की आम्ही पन्नासावं वर्ष कसं साजरं करू.
हो, पण त्याआधी आता हे छेचाळीस म्हणून
हा आता हम्म तेव्हा सु ते सुचवलं पाहिजे ना.
मागल्या वर्षी काय केलं होतं आपण?
हा, मागल्या वर्षी आपण शेतकरी ती बळीराजाचं राज्य येऊ दे, आठवणीतलं गाव, आपण आईचंच गाव घेतलं होतं आठवणीतलं.
बळीराजाचं राज्य येऊ दे. बापरे! पण तुला ते कसं कळलं आठवणीतलं गावच्या बाबतीत?
हम्म.
म्हणजे आईची गावाची आठवण.
हा, आई आणि आम्ही पण जायचो ना लहानपणी गावाला. तर त्या आठवणीवरून मला मग असं वाटलं की आईला आपण काहीतरी सरप्राईज दिलं पाहिजे यावर्षी महालक्ष्म्यांमध्ये. म्हणून मी तुला म्हटलं नाही का मग ते की आपण अशा प्रकारे मग त्याची त्या आपल्यासोबत आपले भाऊ पण दोन्ही.
हम्म. तुम्हाला आठवतंय का मागल्या वर्षीच तीन दिवसामधलं तिसऱ्या पहिल्या दिवशीची ती अ, जी गडबड असते ती, मग दुसऱ्या दिवशी जेवणाची आणि त्यातल्या त्यात ती सगळी तयारी, म्हणजे आम्ही केलेलं पूर्ण अ, तयार गाव आणि शेतकरी.
एकदम. हम्म.
त्यातल्या त्यात ते तुम्ही बघतच असाल बॅकग्राऊंड मध्ये की गाव आपण जेव्हा आईचं तयार केलं ते छान आटूप आटूप त्याच्यात भांडे होते पितळाचे.
हम्म. सगळं अ- अगदी ते वेळेवर वेळेवर सुचलाय मग ते नंतर जसं आपण सुरुवात केली ते करायला तर ते वेळेवर मग अजून अजून सुचायला. आणि आईला ते सगळं बघून खूप गहिवरलं होतं.
हो ते
खूपच खूप जास्ती त्रास झाला तिला त्या दिवशी.
पण ते किती ना म्हणजे आता किती डिफरन्स आहे आणि तेव्हाच्या वेळेला किती डिफरन्स होता.
हा, अगदी माहेर म्हटलं तर खूपच हे झालं ना ग. हं.
बोलू तर या आपण, पण मला खूप भूक लागली आहे.
भूक लागली आहे.
हम्म.
मी आताच थोड्या वेळाआधी ना मस्त गरम गरम वाफायला भात बनवला आहे, साधा भात आणि मेथकूट. तू कधी खाल्ली आहे ही डिश?
<laughs> नाही.
आज खाऊन बघ, एक नंबर. हा, मी आणते पटकन.
पण ते कडू बिडू तर नाहीये?
नाही, तुला वाट हा तेच कन्फ्युजन राहते सगळ्यांना की मेथकूट म्हटलं की कडू लागत असेल, पण तो हा नाही नाही नाही.
कारण मेथीचे लाडू वगैरे असं तर कडू असतं बाबा.
हम्म. हे बघ, मस्त गरमागरम भात, मेथकूट, त्याच्यावर तुपाची धार आणि तोंडी लावायला लोणचं. बघ तू खाऊन.
हो हो हो.
घे माझी बहिणाबाई.
मस्त वाटतं का हे तर?
लोणचं छान वाटते ना?
हम्म.
नेहमीचे चमचमीत पदार्थ, तिखट तेलकट खाण्यापेक्षा एखाद्यास ही आता जुनी रेसिपी आमच्या आपल्या लहानपणी वगैरे नाही का ग आई देत होती आपल्याला.
पण याला कसं कसं याला खायचं कसं कसं?
म्हणजे जसं बघ, आता तूप पण टाकून आपण खाऊ शकतो किंवा तेल, छान मस्त शेंगदाण्याचं तेल, मोहरी वगैरे टाकलेलं गरम करून त्यावर आपण ते पण टाकू शकतो.
हम्म.
एक नंबर.
मग ते विक्रती पण मिळतात की घरी पण बनवता येत असं?
घरी पण बनवता येते, याची थोडी प्रोसेस मोठी आहे, पण मी बनवलं तर नाही आतापर्यंत. मी पण हे घेतलंच आहे तुमच्या शेजारी त्या हे विकतात पावडर याचं.
मग करायचं नसेल.
म्हणजे नावाप्रमाणे तुला वाटलं का आता कडू?
नाही,
काहीच नाही वाटलं ना? असं.
आणि काय करायचं नसेल तर भात केला, टाकलं.
हम्म. तू वरण, साधं वरण पण ऍड करू शकते याच्यामध्ये, तुला आवडत असेल तर असं पण खाऊ शकते. आता हा आम्ही संपवून घेतोय आणि मग आम्ही तुम्हाला एक पाच मिनिटात भेटतो पुन्हा.
मी एकदम एक्सपेक्ट केलं होतं त्याच्यापेक्षा वेगळा आहे.
आहे ना? आणि पोटाला पण हलका फुलका मस्त.
मला वाटलं तर कडू असेल. हो, छान मस्त. पण तरी काहीतरी असं कमी वाटत आहे.
चहा.
भात खाल्ल्यानंतर चहा.
हम्म.
ठीक आहे, ये भी कर लेते.
हे पण करून बघू ना कसं काय राहते तर.
Okay boss.
घे चहा.
पण या वर्षीचं काय काय वाटतं तुला? ती THEME करायला पाहिजे का?
कोणती?
मॉडर्न THEME तर नाही करू शकत आपण, आपल्याला थोडं पारंपरिकच पाहिजे.
नाही, आता पारंपरिक ट्रेडिशनल आपलं mahalakshmi म्हटलं की एकदम मॉडर्न प्रकार नाही करू शकत ना आपण.
नाही, हा, कारण आमच्या आईच्या मते आपण काळं नाही घालू शकत, काळं काहीच पाहिजे नाही त्यात.
हम्म.
त्यामुळे ती THEME आम्ही म्हणजे विचारही नाही करू शकत.
हा, म्हणजे महालक्ष्मींच्या साड्यांमध्ये पण काळा नाही आला पाहिजे आणि आपल्या घालण्यामध्ये म्हणजे जे घालू प्रकार आम्ही तर त्याच्यात पण काळा नाही आला पाहिजे.
कठीण जात आहे, खूप ताण पडताय डोक्यावरती.
कठीण. आणि त्याच्यातल्या त्याच्यात जिजूंचं रिटायरमेंट पण आलं आहे त्याच महिन्यामध्ये.
मग कसं करणार?
हम्म.
रिटायरमेंट झाली THEME ठेवायची का? सगळे रिटायर झाले, बसले.
<laughs> तर बघू आता काय करायचं तर.
हम्म. लहान मुलांच्या शाळेत राहत यार खूप थीम्स, त्यांना कसं हे बनवून या ते बनवून या, आपण तसं नाही प्रकार काही करू शकत.
खूप. हा. हम्म.
असं सगळं आहे.
असं आहे सगळं.
हो, सगळ्यांचं मत घेऊ, मग यांचं मत पण तर महत्वाचं आहे,
सगळ्यांचं मत पण घेऊ. तुमचं पण ना जरुरी आहे आम्हाला, आणि ते लवकरात लवकर आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आम्ही वाट बघू तुमच्या कमेंटची.
कारण दोन वर्ष एवढं छान केलंय, तिसरं वर्ष कसं त्याच्यापेक्षा अजून वरती जायचंय.
हम्म. हम्म.
पण त्याच्यात आपलं थोडस काय म्हणतो तो त्याला, आमचे विचार थॉट्स कमी पडताय कुठेतरी, आम्हाला नाही सुचत आहे नेमकं काय करायला पाहिजे. तो करू शकतो गुजराती किंवा पंजाबी करू शकतो, पण मग महालक्ष्मींना कसं तयार करायचं
फक्त ही हा गुजराती, पंजाबी करू शकतो. हा, त्यांना कशा प्रकारे तयार करायचं ते आता मराठमोळ्याच आहे.
तेच तर येत. पण यावेळेला एक आम्ही तुम्हाला सरप्राईज न सांगता एक गोष्ट ही सांगू शकतो की जसं जी THEME राहील ती ठरेलच, तुमच्या मदतीने आम्ही ठरवू, चिठ्ठ्या बिठ्ठ्या काढू, डिस्कस करू, रात्र जागू, सगळं करू, ते ठीक आहे, THEME राहील.
हम्म. हम्म.
पण या वेळेला ना हे पण THEME नुसार थोडं काहीतरी वेगळंच राहील, कारण नेहमी आमचं कसं साधेच जेवण असतं, असं भाजी पोळी कढी भजे आणि त्यात थोडंसं काहीतरी इंडियन स्टार्टर.
हो. महाराष्ट्रीयन आपलं जसं हम्म. पापड, कोशिंबीर.
मागल्या वेळेला आम्ही आलू बोंडा केला होता, बटाटा वडा,
आमच्या विदर्भात आलू बोंडेच.
आलू बोंडा.
असं आहे.
आणि गोडाचं पण पुष्कळदा हे असतं काय बेसनवडी,
बर्फी हे सगळंच झालं आहे.
पुरणपोळी पण झाली,
पुरणपोळी झाली आहे.
एके वर्षी खवापोळी पण झाली.
हो, खवापोळी पण झाली आहे. आणि स्वीटचे गोडमध्ये सगळं बहुतेक झालं आहे.
गोडाचं पण असं नवीन प्रकार, हा म्हणजे अन्नाविषयी पण सांगू शकता बरं का तुम्ही.
हम्म. हा, आपल्याला काय म्हणजे त्या दिवशी बेत ठेवला पाहिजे. पहिल्या दिवशीचा तर तो ठरलेलाच राहते.
हो, कारण पानावरच्या ह्याच्यात नाही बदल होत, ते छप्पन भोग जे म्हणतो ते सगळे असतातच त्यात.
हा, ते असतात. आणि पहिल्या दिवशीचं पण ठरलेलं असते भाजी भाकरीचा नैवेद्य.
काय नाही.
मागच्या वर्षीचा खूपच सुंदर म्हणजे सगळ्यांच्या अगदी जवळचा विषय झाला तो.
हा, शेतकरी आठवणीतलं गाव असं,
तर हा, आणि तुम्ही बघितलं नसेल मंडळी ते आमचे व्हिडिओ महालक्ष्मीचे, तर ते बघा तुम्ही, ते व्हिडिओ आठवणीने जरूर बघा. आणि
कारण दिवसा प्रत्येक दिवसाचं पण आम्ही त्यात महत्व
हा, म्हणजे डिटेलमध्ये आपण सगळं मागच्या वर्षी दाखवलेलं आहे. पहिल्या दिवसापासून अगदी खरेदीपासून शॉपिंग पासून सगळं सगळं सोनचाफा सगळं झालं आहे. तर यावर्षी आपण दाखवू त्यांना महालक्ष्मींचं, पण अगदी तेवढं डिटेलमध्ये नाही दाखवू, अगदी कमी याच्यामध्ये.
या वर्षी
आणि यावर्षी उठायच्या दिवशी पण नाही का नवीन एक काहीतरी आम्ही ठेवला आहे कार्यक्रम त्या दिवशी.
जोरदार मजा आएगा तुम लोगों को.
हम्म.
<laughs>
त्याचा आम्ही नक्की तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवते, जेही राहील तो, जोही कार्यक्रम राहील.
आणि हा आरती पण लाईव्ह राहील, तर तुम्ही आरती पण एन्जॉय करू शकता.
हा. हा.
अशा भरपूर गोष्टी असतात ज्या नवीन असतात, नेहमीच सरप्राइझिंग असतात तुमच्यासाठी, आमच्यासाठी पण.
हम्म.
तर आता आम्ही थोडं दडपण आणतो स्वतःवरती आणि प्रयत्न करतो की एक THEME ठरवतो सगळे मिळून, कारण एवढ्या लोकांमध्ये असं पण होतं, त्याला त्याचं म्हणणं वेगळं असतं, याचं म्हणणं वेगळं असतं,
हम्म. हा, त्याचं आणि आपल्या भाऊरायांना पण विचारावं लागेल.
त्यांचं मन पण नाही मारता येत कोणाचं.
हा, वहिनी लोकांना विचारावं लागेल <laughs> की त्यांचं काय आहे बा, वेगळं काही आहे का डोक्यामध्ये, त्यांनाही विचारू आपण. एक सगळ्यांचं.
त्या एवढ्या सगळ्या कन्फ्युजन मधून आम्ही एक काहीतरी सोक्ष मोक्ष लावतो, तुमच्यापर्यंत येतो.
हम्म.
पण तुम्ही पण तेवढेच प्रयत्न करा, ताण घ्या थोडा, आणि आम्हाला ज्या तुमची ज्यांची पण THEME आवडेल पटेल ती करू आम्ही. म्हणजे असं नाही की तुमचं त्याच्यात मोलाचा वाटा नाही आहे, आहे आहे कुठल्याही दिवशी असो, पहिल्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे महालक्ष्म्यांची THEME नाही चेंज करू शकत, पण आम्ही आजूबाजूचा प्रयत्न करू काही करण्याचा.
हम्म. हा, वा नाही आहे असं होणार नाही. हम्म.
तर तुम्ही नक्की सजेस्ट करा, कमेंट करा व्हिडिओला,
हा, like करा, शेअर करा आणि कमेंट पण करा.
आणि म्हणजे कायला subscribe करायला विसरू नका.
विसरू नका.
See you soon.
bye.